Jangan sebuti. Anugerah tinggi. Usala, bina kapal, payahnya utang sahaja tiada rupai. Jangan sebuti. Usala, payahnya utang, bina kapal, sahaja tiada rupai. Jangan मध्ये उसाला पहिली उत्तर सदतीसशे एक्कावन्न रुपये मिळाले पाहिजे असा निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी वसंतदादा कारखाना म्हणजे चालवणारा दत्त इंडिया कारखान्याला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे कारण मागील वर्षामध्ये साखरेचे तसेच इथेनॉलचे तसेच बाय प्रोडक्टचे जे दर आहेत हे चढ्या भावाने आहेत त्यामुळं चालू वर्षाला सदतीसशे रुपये दर द्यायला काही अडचण नाही कारण मिल एक्सटेन्शनमध्ये यांचा जाणारा रस किती बीम मेल्याशी पण मिळणारं मोलाशी इथेनॉल किती ह्या सगळ्या बाबींचा विचार करता ही रक्कम योग्य कशी आहे ही चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टी साहेबांनी अगदी ठोकताळा मांडून सांगितलं आहे त्यामुळं येत्या दहा तारखेपर्यंत आम्ही या सांगली जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे जर येत्या दहा तारखेपर्यंत यांनी जर ऊसाला पहिली उचल सदतीसशे रुपये देऊन जर ऊस तोडला नाही तर त्यांना स्वाभिमानी स्टाईलने या ठिकाणी उत्तर देण्यात येईल आणि परत होणाऱ्या संघर्षाची सर्व जबाबदारी ही सरकारची तसेच कारखाना प्रशासनाची राहील त्यामध्ये उसाला पहिली उत्सर सदतीसशे एक्कावन्न रुपये मिळाले पाहिजे असा निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी वसंतदादा कारखाना म्हणजे चालवणारा द इंडिया कारखान्याला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे कारण मागील वर्षामध्ये मा साखरेचे तसेच इथेनॉलचे तसेच बाय प्रॉडक्टचे जे दर आहेत हे चढ्या भावाने आहेत त्यामुळं चालू वर्षाला सदतीशी एक्कावन्न रुपये दर द्याला काही अडचण नाही कारण मिल एक्सटेन्शनमध्ये यांचा जाणारा रस किती बीम महिलाशी पण मिळणारं मोलाशी इथेनॉल किती ह्या सगळ्या बाबींचा विचार करता ही रक्कम योग्य कशी आहे ही, ही चोवीसाव्या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टी साहेबांनी अगदी ठोकताला मांडून सांगितलं आहे त्यामुळं येत्या दहा तारखेपर्यंत आम्ही या सांगली जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे जर येत्या दहा तारखेपर्यंत यांनी जर उसाला पहिली उचल सदतीसशे एक्कावन्न रुपये देऊन जर ऊस तोडला नाही तर त्यांना स्वाभिमानी स्टाईलने या ठिकाणी उत्तर देण्यात येईल आणि परत होणाऱ्या संघर्षाची सर्व जबाबदारी ही सरकारची तसेच कारखाना प्रशासनाची राहील